तर कसे आहात सगळे? बरेच असतील, मीही बरी आहे. आणि आजपासून मी ठरवले की रोज व्हिडिओ बनवायचे, <clears throat> त्याच्यामुळं <clears throat> बनवायला लागले. तर आता सकाळचे वाजले आहेत 10 वाजले, 9:45 झाले आणि कामं तर चालूच झाली आता माझी. सानिका गेली आहे, तिला सोडून आले बसस्टॉपला आणि मग नंतर आंघोळ वगैरे झाली, कॉफीही पिले आणि आता वरती चालले मी कपडे टाकायला माझे, कारण औषध मारलं तरी काही फरक पडलेला नाही, त्याच्यामुळं नाही का परत सगळे कपडे उन्हामध्ये टाकायला चालली. तर हा सगळा ढिगारा नेऊन टाकायचा वरती. तिथं बसलाय रॉकी आणि गुणी कुठं बसली? हा गुणी इथं बसली आहे गुणी. आणि याच्यावरचं सगळं ते पण काढलं त्याचं, त्याच्यावरती पण औषध मारलं होतं आणि याच्यावरची गादी वगैरे सगळं वरती नेऊन टाकले. पण आता बघू काय होते काय नाही, अजून एकदा परत एकदा मारते औषध, पाहू एकदा ट्राय करून, परत नाही मारणार मग. तर रात्रभर झोपच नाही आहे. आणि हा बघा कसा चालतोय किट्टू, तुझी एक्सरसाइज चालू. त्याला वरतीच बसायचं, पण वरती ते तसं आहे, त्यांनाच मी आतरून दिले काय काय. ह्याला काय आतरून देऊन हा गपचूप बसत नाही, मारतो त्या दोघांना. आहे असा हा पण आगाऊ आहे. रात्रभर इथंच झोपतो, आम्ही खाली झोपतो आता, तर माझ्याजवळच झोपतो तो. तर चला एक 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 आहे ना पूर्ण नेऊन टाकून येते हे असं उन्हामध्ये. सगळे कपडे वाळत घातले मी, इथून तिथून आमचेच कपडे आहेत. आणि कडक ऊन पण पडले, त्याच्यामुळे वाळून जाते. ही काल धुतलेली होती ते सोफा कवर. आणि हे कुठं चालला तिकडं? तिकडं बोका आहे, बोका मारतो मग तुला, जायचं नाही पलीकडं. थंडीमुळे भांडे घासा वाटत नाही, पाणी गार. उन्हाळ्यामध्ये मज्जा येते भांडे घासायला. मी आले आहे वरती भात टाकायला. बा सगळे भाकरी वगैरे असं फेकतात. आता भात टाकायचा इथं, पाखरं खातात. इथं पॉइंटच केला हा पाखरांसाठी, तर कावळे आणि पारवे येऊन खाऊन जातात. आता फरशी पण पुसून झाली.
तर आहे तसंच आहे, अजून मला उरकायला टाईमच भेटला नाही. आता जेवण करायचं आहे मला, कारण आत्ता वाजले आहेत 1. तर आता जेवण वगैरे करते आणि मग बाहेर कुठं जायचं नाही, त्याच्यामुळं काही उरकलं नाही, आहे तसेच आहे सकाळपासून. तर संध्याकाळचे 5:45 वाजलेत आणि मी कॉफी बनवली आता. म्हटलं चला कॉफी तर पिऊन घ्या, एवढ्या लवकर मी पित नाही, पण आज बनवली, कारण कुठं गेलेच नाही मी बाहेर, आज कामच करत राहिले दिवसभर. कारण प्रेस कंट्रोल झाल्यानंतर सगळी साफसफाई करावी लागते, कपडे वगैरे धुवावे लागतात, तर ते धुवून टाकले सगळे, वाळत घालायचे रोजच्या रोज, ते काम चालू असतं. आणि चला आता 7 साडेसात वाजले की स्वयंपाकाला लागायचं. भाजी काय करायची ते रोजचंच टेन्शन आहे, सगळ्यांचंच आहे ते, सगळ्या बायकांसाठी तो एक प्रॉब्लेम आहे रोजचा, की भाजी काय बनवायची बस. तर पाहू आता थोड्या वेळाने काय भाजी बनवायची ते. माझी कॉफी पिऊन झाली आहे, थोडीशी राहिली. काय पाहिजे खायचं आहे म्हणून उभा राहिला इथं, आई एक इथं बसले खाण्यासाठी. मोन्या आलाय दूध प्यायला, खालनच वरडत येतो. झालं ना, जा आता पळ, नाहीतर आमचे मारतील. हा जा, गेला. आज मी पावभाजी करते, तर कांदा टोमॅटो कापायचे आणि इथं मी वाटाणा बटाटा आणि फ्लावर शिजवून घेतले आणि बारीक करून पण घेतले. आणि आमची गँग इथंच आहे मारामारी करायला. बा चालला त्याच्या मागं मारायला, चालायला येत नाही पण मारामारी बरोबर येते करायला यांना. पावभाजी बनवायला लागले मी, तयारीला लागले. कांदा टोमॅटो टाकले, आलं लसूणची पेस्ट पण टाकली आणि मग असं आणि हे मिश्रण बनवलेलं आता त्याच्यामध्ये टाकायचं. झाली माझी पावभाजी. पाव आणून ठेवलेले आहेत आणि आता याला फोडणी दिली मी सगळ्या मिश्रणाला आणि झाली तयार पावभाजी. हा बाई इथंच बसणार, कारण याला भूक लागलेली आहे, आता संपलंय खायचं. शुभम घेऊन येते तोपर्यंत हा इथंच बसणार आहे. एक तिथं आणि एक इथं. ते पा मस्का लावून मी ना पाव भाजून घेते आणि पोरांना देते, म्हणजे ते दोघं जेवायला बसतील, नंतर मी बसते. ही झाली पावभाजी तयार, या जेवायला. मी चालले आहे वरती बिछाना आणायला, सकाळी टाकलेला. किट्टू चला झोपायला, 11 वाजलेत, रात्र झाली, कळती का नाही काय माहिती आणलाय. झोपायचंय का नाही किट्टू? काय आला सोप्यावर उडी मारून पाहतोय का माझ्याकडे आता? का उडी मारली तू? एकतर आपल्याला चालायला येत नाही काय नाही, हे असं चालायचं फेगडं फेगडं. मग चला झोपायला. व्हिडिओ इथेच थांबवते, कारण संध्याकाळचे 11 वाजले, आता झोपायचे. तर मी पहिलाच आता बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवला, हा आवडला तर नक्की सांगा की तुम्हाला शॉर्टमध्ये आवडतील किंवा मोठे व्हिडिओ आवडतात ते. तर चला गुड नाईट.